नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या दिवशी मी तुम्हाला आपल्या ह्या आंब्यातल्या बागेमध्ये तुम्हाला आंबे पण दाखवणार आहे आणि मोहर आलेला ते पण दाखवणार आहे. बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी एक आंबा पिकायला पण आलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. आता हे झाड बघा मित्रांनो, वरती बहार लागलेला आहे आणि खाली तुम्हाला आंबा पण बघायला मिळतोय. हे बघा आंबे, या झाडाला दोन आंबे आलेले. हे फक्त पंधरा महिन्यांचं झाड आहे, सोळावा महिना चालू झालेला आहे या आंब्याच्या झाडांना. आणि मित्रांनो, आत्ता ह्या ऑड सीझनमध्ये मार्केटमध्ये कुठेच आंबे नाही आहे. आज आपल्याकडे आंबेसुद्धा आहे तुम्हाला बघायला आणि मोहर पण लागलेला आहे, सेटिंग होताना दिसतोय. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्हाला जर आंब्याचा बाग लावायचा असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. धन्यवाद. मित्रांनो, हा आपला झेन आंब्याचा बाग आहे. आता ह्याच ठिकाणी जर बघा मित्रांनो, खाली तुम्हाला आंबा पण दिसतोय आणि वरती ह्या झाडाला मोहर पण दिसतोय आणि वरती त्याच्याच शेजारी इथे सेटिंग होताना पण दिसतोय. हे बघा, म्हणजे एकाच झाडाला खाली आंबा हार्वेस्टिंगला आलाय हा, त्याच्या शेजारी वरती इथे सेटिंग होतोय आणि इकडे मोहर लागलेला आहे. आणि हे असं प्रत्येक झाडावरती आहे. त्याच्या पाठीमागे तो जो पलीकडचा दुसऱ्या गल्लीतला आंब्याचं झाड आहे त्याला आंबा लागलेला आहे. हे बघा, इथे त्याच्या शेजारच्या झाडाला इथे वरती मोहर जबरदस्त लागलेला आहे. हे बघा, प्रत्येक झाडावरती प्रचंड प्रमाणामध्ये आता हा मोहर लागतोय. नवीन परत पालवी फुटते आणि परत आंबे पण लागलेले आहेत. आता हा बघा, या ठिकाणी जर आता आपण इथे आलो, हा बघा मित्रांनो, नोव्हेंबरमध्ये मार्केटमध्ये मित्रांनो मोहर पण नाही अजून सध्या काही झाडांवर, आणि आपल्याकडे झाडांवर मोहर लागलेला आहे, सेटिंग झालेला आहे आणि हा आंबा तोडायला म्हणजे पिकायला आलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याकडे वर्षातून दोन ते तीन वेळा येणार हा आंबा, झेन आंबा. दिसायला केशर आंबा आणि खायला हापूस आंब्याची चव आहे, त्यामुळे हा ऑड सीझनला येत असल्यामुळे चांगला भाव मिळतो. आता जवळपास काय भाव जात असेल हा तुम्हीच विचार करा. आणि अशा पद्धतीने जर आंब्याचा बाग लावला, हा बघा, हा आपण एक एकरभर आंबा लावलेला आहे आणि प्रत्येक आंब्याच्या झाडावर प्रचंड प्रमाणात असा मोहर लागलेला आहे. ही अशी नवीन पालवी फुटते. हे बघा, हे बघा, प्रत्येक झाडाला प्रचंड प्रमाणामध्ये आणि त्यांच्या शेजारच्या झाडांना लगेच कैऱ्या लागलेल्या आहेत.
हे बघा, छोटे छोटे झाडं आहेत, गुडघ्या एवढंच झाड आहे, त्या झाडाला नवीन मोहर लागलेला आहे. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, आपण ही पट्टा पद्धतीमध्ये लागवड केलेली आहे. अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये आपण काम करतो. आता या ठिकाणी जर बघितलं तर हे झाड बघा, गुडघ्या एवढंच झाड आहे, पण या झाडाला आंबा लागलेला आहे. तीन एकरचा आंबा आपण एक एकरमध्ये लागवड करत असतो. अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये काय होतं, झाडांची संख्या जास्त बसते आणि आंबे पण जास्त भरपूर येतात, उत्पन्न चांगल्या प्रमाणात येतं. ऑड सीझनला आंबा येत असल्यामुळे चांगलं उत्पन्न मिळतं. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, दिसायला केशर आंबा, खायला हापूस आंब्याची चव आणि आंब्याचं वजन. आता ह्या आंब्याची साईज जर बघितली ती ह्या अडीचशे तीनशे ग्रामपर्यंत जातो, साडेतीनशे ग्रामपर्यंत आंब्याचं वजन जात असतं. एका किलोमध्ये साधारणतः तीन ते चार आंबे बसतात. आंबा खूप छान पद्धतीने डेव्हलप झालेला आहे आपला. तुम्हाला पण जर आंब्याची लागवड करायची आहे, तुम्ही जर नोकरीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये किंवा नाशिक, पुणे, मुंबई किंवा महाराष्ट्राच्या बाहेर कुठेही जॉब करत असाल आणि तुमची शेती गावाला आहे, गावाला तुमची शेती तुम्हाला डेव्हलप करून पाहिजे असेल तर तुम्ही नक्की आमच्याशी संपर्क साधा. आपण आंबा बाग लागवडीपासून ते विक्री करेपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन करतो. अशा पद्धतीने आपल्याकडे सर्व प्रकारचे झाडं लावले जातात. सदाबहार पेरू आहे, सफेद जांभूळ आहे, काळा जांभूळ आहे, नारळ आहे, सीताफळ आहे, ड्रॅगन फ्रूट आहे, काजू आहे, गोड चिंच आहे, आंबट चिंच आहे आणि हा झेन आंबा आहे. वर्षातून दोन ते तीन वेळा येतो. हे बघा, नवीन बहार, नवीन मोहर लागलेला आहे, नवीन पालवी फुटते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद तुमचे सर्वांचे. आणि बाउंड्री फार्मिंगला हे असे महोगनीचे झाडं लावा आणि गल्लीच्या प्रत्येक शेवटी हे असं एक नारळाचं झाड आणि महोगनीचं झाड लावा. त्याच्या शेजारीच फणसाचे पण झाडं लावा. फणस पण बघा किती आलेले आहेत, जबरदस्त फणस लागलेले आहेत एका झाडाला. वरती पण फणस आहेत आणि खाली पण भरपूर फणस आहेत. या एका झाडाला साधारणतः पंधरा ते वीस फणस लागलेले आहेत. हे बघा, वरती फणस लागलेले, हे खाली बुडापासून फणस लागलेले आहेत. हे बघा फणस, हे बघा मित्रांनो फणस. धन्यवाद.